मंत्री एकनाथ खडसे आणि मंत्री गिरीश महाजन माजी मंत्री एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात पुन्हा शाब्दयुद्ध रंगलेलं आहे आणि खडसे हे आणीबाणीचे समर्थन करणाऱ्या पवारांच्या पक्षात आहेत. मंत्री गिरीश महाजन यांनी खडसेंवर निशाणा साधला तर राष्ट्रवादीत जाऊ नका असं संघानं शिकवलं नाही. माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी महाजन यांना प्रत्युत्तर दिलं.
मी संघाचा लहानपणापासून स्वयंसेवक आहे. खडसे साहेबांना म्हणा, मी बाल स्वयंसेवक होतो. मी गल्लीपासून अगदी वार्डापासून भाजयुमोचा मी कार्यकर्ता होतो. नंतर शहराचा झालो, नंतर तालुक्याचा झालो, नंतर जिल्ह्याचा झालो, नंतर राज्याचा झालो. हे नव्वद साली आलेत. मी शाळेत होतो तेव्हापासून शाखेत जात होतो. त्यांना माहीत असेल, त्यांना माहीत असेल.
मग आता नेमका कार्यकर्ता कोण कोणाचा?
नाही, मी असं म्हणणार नाही, त्यांना मी नेताच म्हणेल. मी त्याच्याबद्दल कुठे डिनाय करत नाही. त्यांनी स्पष्ट करावं ना की त्यांच्या त्यांच्या नेत्याची भूमिका काय आहे आणि बाणीला त्या ठिकाणी ते समर्थन देत आहेत.
मी संघाचा स्वयंसेवक आहे, वारंवार सांगितलं. मी कधीही संघाच्या विचारापासून वेगळा गेलो नाही. संघाने मला कधीही हे शिकवलं नाही की तुम्ही राष्ट्रवादीत जाऊ नका का काँग्रेसमध्ये जाऊ नका. संघाचा विचार हा हिंदुत्ववादी विचार आहे. संघाचे विचार हे राजकीय विचार कधीच नसतात. समाजासाठी चांगलं काम केलं पाहिजे ही शिकवण त्यांनी दिली. त्यामुळे कोणत्याही पक्षामध्ये असलं तरी संघाने कधी विरोध केलेला नाही.